जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की संघर्ष हे जीवन आहे. समर्थ म्हणतात की कोणतंही काम सुरू करताना यश हे लगे प्राप्त होत नाही आणि त्यासाठी समर्थ म्हणतात की धैर्य ठेवता आलं पाहिजे, हिंमत ठेवता आली पाहिजे आणि कठीण परिस्थितीतूनही आपण बाहेर पडू असा आपल्याला विश्वास पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की तुमच्या आतल्या शक्तीला तुम्ही ओळखा, तुमच्या आतल्या ऊर्जेला तुम्ही ओळखा, तुमच्या आतल्या सामर्थ्याला तुम्ही ओळखा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या अंतरीचा आत्मा म्हणजे परब्रह्म ईश्वर आहे, ब्रह्मांड आहे. त्या ब्रह्मांडाला अशक्य असं काहीच नाही, फक्त आपण आपले विचारच त्याला ते काम करू देत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार करा, मी करू शकते, मला येणार आणि मी पुढे जाणार असं जर नेहमी आपल्या स्वतःला आपण प्रश्न केला तर नक्कीच आपण यशस्वी होऊ आणि नक्कीच आपण पुढे जाऊ असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की घरामध्ये सुद्धा नेहमी सकारात्मक बोललं पाहिजे, नेहमी उत्तमच होईल असं आपल्याला बोलता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपल्या घरामध्ये ज्या शक्त्या असतात त्या शक्त्या तथास्तु म्हणतात, आपण जसं बोलू तसं घडत असतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की उत्तम बोला म्हणजे उत्तमच होईल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की एका एका गावामध्ये बघा म्हणले समर्थ, एका व्यक्तीने असा हत्ती बांधला होता आणि तो हत्ती खूप मोठा झाला होता, खूप मोठा, आणि त्याच्या फक्त गळ्याला एक छोटीशी अशी नाजूक दोर होती आणि बरेच जण येणारे जाणारे त्या हत्तीकडे बघून हसत होते. पण एका मुलाला मात्र प्रश्न पडला की एवढा मोठा हत्ती आणि एक नाजूक दोर, त्याने नुसतं आपल्या गळ्याने जरी हिसका दिला तर दोन मिनिटात ती दोर तुटते, मग हा हत्ती असा का नम्र झालेला आहे, हा असा दोर का हा तोडत नाहीये असा त्याला प्रश्न पडला. आणि त्यावेळेस तो लहान मुलगा त्या हत्ती हत्ती बांधणाऱ्या त्या व्यक्तीकडे गेला, ज्याने हत्ती घेतलेला होता त्या मालकाकडे गेला आणि तो तो मालकाला म्हणाला, मला एक प्रश्न पडतोय आणि नेहमी तुम्हाला विचारून म्हणते पण माझं धाडस होत नव्हतं, पण आज मी धाडस केला आहे आणि त्यासाठी विचारायला आलो आहे. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला, बोल ना बाळा, तुला काय प्रश्न आहे ते तू मला सांग, मी तुला उत्तर देतो. त्यावेळेस बघा तो लहान मुलगा म्हणाला, हा हत्ती तर एवढा मोठा आहे, ह्याचं वजनही भरपूर आहे, ह्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, शक्ती आहे, ऊर्जा आहे, आणि तरी हा एवढंस नाजूक दोर का तोडून पळत नाही आणि हा इथंच का बसलेला आहे, आणि ही नाजूक दोर आहे, ही दोन मिनिटात तुटू शकते, पण हा का प्रयत्न करत नाही. त्यावेळेस ती हत्तीला हत्तीला ज्याने आणलं होतं तो मालक म्हणाला, अरे बाळा, हा हत्ती एकदम लहान होता, हे पिल्लू होतं आणि त्यावेळेस मी त्याला दोरीनं बांधलं होतं ह्या झाडाला आणि त्याने खूप प्रयत्न केले, रात्रंदिवस प्रयत्न केले, जवळजवळ महिना, दोन महिने, तीन महिने असं तो सहा महिने प्रयत्न करत राहिला, पण त्याला काही दोर तुटली नव्हती, कारण त्यावेळेस तो नाजूक होता, त्याला शक्ती नव्हती, ऊर्जा नव्हती, सामर्थ्य नव्हतं. त्यामुळेच त्याने स्वतःला स्वतःच्या मनाला सांगितलं की खरंच आपण हे काम करू शकत नाही, आपल्याला हे काम अशक्य आहे आणि आपण मृत्यू आला तरी आपल्याला ही दोर तुटणार नाही असं त्याने स्वतःला स्वतःला सांगितलं. आणि त्यामुळे तो एवढा मोठा झालेला आहे, त्याला शक्ती आलेली आहे, ऊर्जा आलेली आहे, तो दोन मिनिटात तोडू तोडू शकतो दोर, पण त्याने त्याने स्वतःच्या मनाला तसंच सांगितलंच आहे आणि स्वतःच्या मनामध्ये तसे तसं विचार फिट्टच केलेला आहे आणि त्यामुळे तो दोर तोडू शकत नाही. बघा म्हणले समर्थ या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की त्या हत्तीच्या पिल्लूने जर सतत प्रयत्न केला तर सतत जर प्रयत्न करत राहिला असता तर नक्कीच ती दोर तुटली असती. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपलं आपलंही तसंच असतं. आपणही एखादी कामाची सुरुवात करते सुरुवात केलेली असते आणि जवळजवळ आपल्याला थोड्या दिवसांनी यश मिळणारच असतं. तितक्यात आपण हार पत्करतो, तितक्यात आपण माघार घेतो आणि तितक्यातच आपलं आपण अपयशी होतो. आणि त्यामुळे समर्थ म्हणतात की आपली प्रगती होत नाही. आपण एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा प्रयत्न करतो पण सहाव्या वेळा मात्र आपण हार पत्करतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सतत जर सातत्य ठेवलं, सतत जर प्रयत्न केलं तर आपल्याला यश हे नक्कीच मिळतं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की झाडाला एकदा जर कुऱ्हाडीने वार केला तर झाड तुटत नाही. सतत जर त्या कुऱ्हाडीने त्या झाडाला वार करत राहिलो तर नक्कीच ते झाड तुटणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. डोंगराला ज्यावेळेस एका पावसाने डोंगर कधीही कोसळत नाही. सतत जर सहा महिने त्या डोंगरावर पाऊस पडत राहिला तर नक्कीच ते डोंगर कोसळणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की विवेकातून घ्या, एखादं काम जर सतत करत राहिलो, सतत प्रयत्न करत राहिले, सतत जर नवीन नवीन आयडिया आपण करत राहिलो तर नक्कीच आपल्याला त्या कामात यश येतं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही कामाची सुरुवात करताना यश कोणालाही सुरुवातीला प्राप्त होत नाही. त्यासाठी धैर्य ठेवावं लागतं, संघर्ष करावा लागतो आणि कठीण परिस्थिती आली तरी त्या परिस्थितीलाही सामोरे जावं लागतं की जेणेकरून ती परिस्थिती सुद्धा आपल्याला नतमस्तक झाली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की हिंमत हिंमत कधीही हारू नका, हार कधीही मानू नका, संघर्ष हे जीवन आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.